नमस्कार, आपण पाहत आहात MN news. आताची बातमी येत आहे परभणी जिल्ह्याच्या मानवत शहरातून. श्री गजानन महाराज परिवार आयोजित महापारायण सोहळा संपन्न. गजानन महाराज भक्त परिवाराच्या वतीने श्री गजानन विषय ग्रंथाच्या एक दिवसीय महापारायण सोहळ्याचं आयोजन मानवत येथे करण्यात आले होते. या महापारायणास एकाच वेळी राज्यभरातील 15,000 भक्तगण सामूहिक पारायणास बसले होते. संत गजानन महाराज भक्त परिवाराच्या वतीने वापी गुजरात येथील गजानन भक्त शशिकांत दादा पोकळे यांच्या मूळ संकल्पनेतून महापारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. तर अमरावती येथील संध्या देशपांडे या मुख्य पारायणवाचक होत्या. महापारायणाच्या नंतर महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पारायणास बसलेल्या 15,000 भक्तासह उपस्थित 3,000 सेवेकरी व उपस्थितांना प्रसादरूपी 30,000 रुपये रुद्राक्षाचे वाटप करण्यात आले. या महापारायण सोहळ्यात समितीचे अध्यक्ष दत्तप्रसाद बांगड, स्वागताध्यक्ष आमदार राजेश विटेकर, कार्याध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, उपाध्यक्ष कल्याणराव शिंदे, ज्ञानेश्वर मोरे, सुरेश काबरा, प्रकाश बारहाते, कोषाध्यक्ष संतोष काबरा, पुरुषोत्तम लाहोटी, बालासाहेब बारहाते, अमोल गडम, दिनेश देशमुख, नितीन कमडू आदींची यावेळी उपस्थिती होती.